भारतावर राज्य कोण करणार ह्याचं उत्तर अठराव्या शतकात दोन युरोपियन शक्तींनी दिलं. चला, त्या निर्णायक कर्नाटक युद्धांची कहाणी पाहूया, ज्यांनी भारताचा नकाशाच बदलून टाकला. तर आपण जे काही पाहणार आहोत ते थेट अशाच इतिहासाच्या पुस्तकांमधून आलेलं आहे. चला, या पानांमधूनच त्या संघर्षाची कहाणी उलगडून बघूया. दोन युरोपीय शक्ती, एक विशाल देश आणि युरोपपासून हजारो मैल दूर भारताचं भविष्य ठरवलं गेलं. कसं? बर, सुरुवात तर व्यापारातून झाली होती, पण बघता बघता त्या स्पर्धेचं रूपांतर एका साम्राज्यासाठीच्या युद्धात झालं. चला तर मग बघूया याची सुरुवात नेमकी कशी झाली. तर पार्श्वभूमी अशी आहे. एका साम्राज्याचे दोन दावेदार, अठराव्या शतकाची गोष्ट आहे. भारताच्या आग्नेय किनाऱ्यावर, म्हणजे जो कर्नाटक प्रदेश म्हणून ओळखला जातो, तिथे दोन मोठे खेळाडू रिंगणात उतरले. एका बाजूला होते इंग्रज, ज्यांचं मुख्य ठाणं होतं मद्रास, आणि दुसऱ्या बाजूला होते त्यांचे कट्टर प्रतिस्पर्धी फ्रेंच, ज्यांचं मुख्यालय होतं पॉंडिचेरीमध्ये. आता गंमत म्हणजे कागदावर तर हे दोघंही फक्त व्यापारी होते, पण प्रत्यक्षात दोघांच्याही नजरा भारताच्या साम्राज्यावर खिळल्या होत्या. ठीक आहे, तर पहिली फेरी सुरू होते, पहिलं कर्नाटक युद्ध, आणि इथं पहिल्या फेरीची घंटा वाजते. पण खरी गंमत काय माहितीये? या लढाईची ठिणगी भारतात नाही तर हजारो मैल दूर युरोपमध्ये पडली होती. याचं मुख्य कारण म्हणजे युरोपमध्ये सुरू असलेलं ऑस्ट्रियन वारसा हक्काचं युद्ध. आता तिकडे ते लढत होते, त्यामुळे इकडचे व्यापारी प्रतिस्पर्धी आता भारतीय भूमीवर एकमेकांचे पक्के शत्रू बनले. आणि या युद्धात फ्रेंचांनी पहिला डाव साधला. त्यांनी इंग्रजांकडून त्यांचं महत्वाचं बंदर मद्रास जिंकून घेतलं. पण शेवटी काय झालं? युरोपमध्ये एक्स ला चॅपेल नावाचा तह झाला आणि इथलं युद्ध थांबलं. ह्या तहानुसार मद्रास इंग्रजांना परत मिळालं. म्हणजे एकंदरीत पहिला राऊंड ड्रॉ झाला. तर पहिली फेरी तर अनिर्णित राहिली, पण दोन्ही बाजूंना एक महत्वाचा धडा मात्र नक्की मिळाला. नकाशावर जरी काही बदललं नसलं तरी या युद्धातून फ्रेंचांना आणि विशेषतः त्यांचा जो महत्वाकांक्षी गव्हर्नर होता डुप्ले, त्याला एक मोठी गोष्ट कळून चुकली. ती म्हणजे भारतावर ताबा मिळवायचा असेल तर त्याचा मार्ग इथल्या राजकारणातूनच जातो. आणि मग सुरू झाली दुसरी फेरी, दुसरं कर्नाटक युद्ध. चला तर मग दुसऱ्या फेरीकडे वळूया. यावेळी मात्र लढाई वैयक्तिक पातळीवर गेली. आता रणांगण फक्त किनाऱ्यावरच्या किल्ल्यांपुरता मर्यादित नव्हतं, ते थेट भारतीय राज्यांच्या सिंहासनांपर्यंत पोचलं होतं. आणि हो, ही जी नवीन रणनीती होती ना, ती लगेचच वापरली गेली. बघा, हैदराबाद आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांमध्ये वारसा हक्कावरून वाद सुरू झाले. मग काय, फ्रेंचांनी एका गटाला पाठिंबा दिला आणि इंग्रजांनी बरोबर त्यांच्या विरुद्ध गटाला. म्हणजे नावापुरते भारतीय राजे लढत होते, पण खरी लढाई तर इंग्रज आणि फ्रेंचांमध्येच होती. आणि ह्या सगळ्याच्या केंद्रस्थानी होता तोच फ्रेंच गव्हर्नर डुप्ले.
त्याची जी प्रचंड महत्वाकांक्षा होती, तीच या वाढत्या संघर्षामागची खरी ताकद होती. एके क्षणी तर असं वाटत होतं की फ्रेंचांचा विजय अगदी पक्का आहे. पण तेव्हाच रॉबर्ट क्लाइव्ह नावाच्या एका तरुण इंग्रज अधिकाऱ्यानं एक अशी धाडसी खेळी केली की सगळं चित्रच पालटलं. त्यानं आर्काटवर जो हल्ला केला तो या युद्धाचा टर्निंग पॉइंट ठरला. क्लाइव्हच्या या खेळीमुळे इंग्रजांनी जे पुनरागमन केलं, त्याचा परिणाम असा झाला की डुप्लेला फ्रान्सला परत बोलावण्यात आलं आणि याचमुळे दुसरी फेरी जेव्हा संपली तेव्हा इंग्रज खूपच मजबूत स्थितीत होते. आणि आता वेळ आहे तिसऱ्या आणि अंतिम फेरीची. तिसरं कर्नाटक युद्ध. ही निर्णायक फेरी होती आणि पुन्हा एकदा या युद्धाची ठिणगी पडली ती युरोपात सुरू झालेल्या एका मोठ्या संघर्षामुळेच. युरोपमध्ये ब्रिटन आणि फ्रान्स यांच्यात सप्तवार्षिक युद्ध सुरू झालं होतं आणि याचा थेट अर्थ असा होता की आता भारतातही एक आरपारची लढाई, एक निर्णायक युद्ध अटळ होतं. बघा, सतराशे साठ साली तो निर्णायक क्षण आलाच. अनेक वर्षांची कटकारस्थानं, लहान मोठ्या लढाया, या सगळ्याचा, या संपूर्ण संघर्षाचा निकाल आता फक्त एका लढाईवर अवलंबून होता. ती लढाई म्हणजे वांदीवॉशची लढाई. आणि इथेच सर आयरकूटच्या नेतृत्वाखाली इंग्रज सैन्याने तो शेवटचा निर्णायक घाव घातला. तर मग लढाई संपली, आता वेळ आहे निकालाची. चला पाहूया की या विजयाचं बक्षीस काय होतं. आणि निकाल तो अगदी स्पष्ट होता, जसं की या पुस्तकात लिहिलंय. हा ब्रिटिशांचा एक निर्विवाद, म्हणजे ज्याबद्दल काहीच शंका नाही, असा विजय होता. या एका विजयाने काय झालं, तर भारतातील फ्रेंचांची लष्करी आणि व्यापारी ताकद पूर्णपणे मोडून काढली. ब्रिटिशांचं वर्चस्व प्रस्थापित झालं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भारतात ब्रिटिश साम्राज्याचा मार्ग आता पूर्णपणे मोकळा झाला होता. फ्रेंचांचं अस्तित्व फक्त नावापुरतं, काही लहान व्यापारी चौक्यांपुरतं उरलं. ह्यालाच इतिहासकार ब्रिटिश वर्चस्व असे म्हणतात. म्हणजे काय, तर एक अशी स्थिती जिथे तुमच्याकडेच सगळी ताकद आणि प्रभाव आहे. या युद्धानंतर ब्रिटिशांनी भारतातील युरोपीय प्रतिस्पर्ध्यांवर हेच वर्चस्व मिळवलं आणि इथूनच पुढच्या दोनशे वर्षांच्या इतिहासाची पायाभरणी झाली. पण एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर वांदिवाशच्या लढाईत ब्रिटिशांऐवजी फ्रेंचांचा विजय झाला असता, तर भारताच्या इतिहासाचा प्रवाह कसा बदलला असता? विचार करा. याच प्रश्नामध्ये या युद्धांचं खरं महत्त्व दडलेलं आहे.